नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की जर आपल्याला मिळवायचा असेल सोयाबीनचा उच्च बाजारभाव तर सोयाबीनची विक्री करण्यापूर्वी हा व्हिडिओ एकदा नक्की पहा. जर आपण सोयाबीनची विक्री करण्यापूर्वी हा व्हिडिओ एकदा पाहिला तर शंभर टक्के या ठिकाणी होणार आपला फायदा. मग या व्हिडिओमध्ये अशी कोणती माहिती देण्यात आली आहे की ज्या माहितीचा उपयोग आपण केला आणि त्यानुसार सोयाबीनची विक्री केली तर आपला या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की जर आपल्याला मिळवायचा असेल सोयाबीनचा उच्चांकी बाजारभाव तर या ठिकाणी सोयाबीनची विक्री करण्यापूर्वी एकदा हा व्हिडिओ नक्की पहाच की ज्यामुळे सोयाबीन विक्री करत असताना आपल्याला होणार या ठिकाणी शंभर टक्के फायदा. पण या व्हिडिओमध्ये अशी कोणती माहिती देण्यात आली आहे की ज्या माहितीचा वापर केल्यानंतर आणि त्यानुसार जर आपण सोयाबीनची विक्री केली तर आपला या ठिकाणी होणार मित्रांनो शंभर टक्के फायदा. मग ही माहिती कोणती तर लक्षात घ्या की सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे. देशांतर्गत बाजारामध्ये शेतकरी मित्रांनी पॅनिक सेलिंग सुरू केली आहे. पॅनिक सेलिंगचा अर्थ पहिल्यांदा समजावून सांगतो की ज्यावेळेस भीतीपोटी मोठ्या प्रमाणात सोयाबीनची किंवा कोणतीही विक्री वाढत असते त्याला या ठिकाणी पॅनिक सेलिंग असं म्हणतात. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना वाटतंय की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव याही पेक्षा खाली जाऊ शकतो की काय, यामुळे कास्तकार बांधवांनी मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री सुरू केली आहे, ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री अचानक वाढल्या कारणास्तव सोयाबीनची आवक तब्बल पावणे दोन लाख क्विंटलच्या आसपास पोहोचली आहे आणि यामुळे सोयाबीनच्या भावावरती आपल्याला दबाव दिसतोय. पण जाणकारांच्या मते पंधरा फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री याच पद्धतीनं कायम राहणार, पण पंधरा फेब्रुवारी नंतर मात्र देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री कमी होणार आणि सोयाबीनची विक्री कमी होणार तेव्हा मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आणि हा गॅप सोयाबीनच्या बाजारभावाला या ठिकाणी शंभर टक्के आधार देणार आहे. मग या आधारामुळे होणार काय की या ठिकाणी सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो तुम्हाला दोनशे रुपयाने वाढून यदा कदाचित अनुकूल परिस्थिती चांगलीच आली तर चार हजार आठशे पार जाताना दिसेल. मग अशा परिस्थितीमध्ये विक्री कधी आणि कशी करायची तर लक्षात घ्या, घाई नको, गडबड नको, सध्या तर अजिबात विकायचं नाही. चार हजार पाचशे चार हजार सहाशेचा भाव मिळाला की तिथं पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करा. चार हजार सातशे चार हजार आठशेचा भाव मिळाला की तिथं पन्नास टक्के विक्री करा आणि उर्वरित पंचवीस टक्के सोयाबीन तुम्ही तुमच्या सत्सक विवेक बुद्धीचा वापर करून आर्थिक गरजेनुसार जर विक्री केली तर आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. पण एवढीच विनंती करतो की सध्या सगळेजण विकायले तर म्हणून तुम्ही घाबरून सोयाबीनची विक्री अजिबात करू नका. थोडी तीन चार आठवड्याची कळ सोसली तर शे दोनशेचा फायदा तुम्हाला या ठिकाणी शंभर टक्के होणार. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.